नमस्कार, मी विद्या दाबडे. मी यूट्यूब चॅनल हे सुरू केलेलं आहे. ह्यात मी अनेक समस्यांवर तुम्हाला काही मुद्रा आणि काही उपाय सांगितलेले आहेत. आज मी आपल्या केसांच्या समस्या, केस आपल्या महिलांचा फार जवळचा विषय आहे तो. केस आपले पांढरे व्हायला लागले किंवा केसात कोंडा व्हायला लागला किंवा केस आपले गळायला लागले तर आपल्याला काय उपाय करावे काही सुचत नाही. त्याच्याकरता अगदी साधे सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रथम आपले केस गळायला लागतात. मग केस गळायला लागल्यावर काय करावं असं आपल्याला वाटायला लागतं. तेव्हा प्रथम सुरुवातीला आपल्या योगासनाचाच एक सोपा प्रकार आहे, तो म्हणजे काही नाही, आपले हे नख आहेत, हे चारी नख नखांना घासायचे एकमेकांना कमीत कमी पाच मिनटं किंवा जास्तीत जास्त कितीही वेळ तुम्ही हे नखं एकमेकांना घासू शकता. पण ही नखं घासताना लक्षात ठेवायचं आहे की अंगठा आपला घासू द्यायचा नाही, कारण ह्याचा एवढा हा जालीम उपाय आहे की ह्याचा परिणाम लगेच दिसून येतो. जर तुम्ही नखं घासायला लागला तर तुम्हाला थोडीशी दाढीमिशा पण यायलासारखी वाटती. त्याच्याकरता फक्त आणि फक्त तुम्ही हे चार बोटच घासायचे आहेत हे लक्षात ठेवा. ह्याच्यामुळं तुमचे केस असे अगदी लांब सडक आणि काळे भोर दिसायला लागतील आणि केसांच्या समस्या तुमच्या सगळ्या निघून जातील. फार महत्त्वाच्या ह्या आपले केस असतात. आपल्या हाडांचा मल असं ह्याला म्हटलं जातं. त्यामुळं आपले हाडं ताकदवान व्हावीत ह्याच्याकरतासुद्धा आपल्याला उपाय करायला पाहिजे. जेवढी आपली हाडं ताकदवान असतात तेवढे आपले केस चांगले असतात. आता त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या खाण्यापिण्यातसुद्धा बदल करू शकता. खाण्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मेथीचा उपयोग करा किंवा उसळींचा उपयोग करा, त्याच्यामुळे आपली हाडं ताकदवान होतात आणि आपले केस चांगले राहायला मदत होती. आणि आणखीन एक म्हणजे आपल्याला केसात कोंडा होणे हा फार समस्या मोठी असते. थंडीमध्ये ती समस्या आणि महिलांना जास्त जाणवते. थंडीमध्ये एकदा ना एकदा तरी मला कोंडा होतोच अशा बऱ्याच महिला म्हणतात. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपले साधे मेथीचे दाणे रात्री दह्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि सकाळी ते बारीक करून आपल्या केसांना लावायचे आहेत. केसांच्या मुळाशी ते लावायचे आहेत आणि नंतर थोड्या वेळाने तुम्ही ते केस रिठाच्या पाण्याने किंवा शिककाईच्या पाण्याने धुवून टाकायचे आहेत. आठवड्यातनं दोन ते तीन वेळा असं तुम्ही केल्यावर ह्याचा जरूर उपयोग तुम्हाला होतो आणि फायदा लवकर व्हायला लागतो. त्याच्यानंतर केसांची अजून एक समस्या असते की केस पांढरे होतात.
मग आपण डाय लावायला लागतो आणि डाय लावायला लागल्यावर थोडे दिवस ते बरंही वाटायला लागतं, पण नंतर त्या डायमुळं त्याच्यामधल्या काहीतरी ॲसिडमुळं आपल्या केसांवर काहीतरी प्रक्रिया होती आणि केस गळायला लागतात, केस पातळ व्हायला लागतात. त्याच्यासाठी काय करायचं आहे की कढीपाल्याची चटणी करायची, कढीपाल्याच्या पानांची चटणी करायची आणि ती आपल्या डोक्यांना रात्री चोळून लावायची आणि सकाळी उठून केस धुवून टाकायचे. अगदी सोपा उपाय आहे, ह्यानीसुद्धा तुमचे केस अगदी काळे सुंदर दिसायला लागतील. त्याच्यानंतर आणखीन एक उपाय आहे, जास्वंदीचे फुलं, ती साधी नुसती डोक्याला चोळली तरीसुद्धा तुम्हाला डायसारखा उपयोग होईल. किंवा खोबऱ्याच्या खोबरेल तेलामध्ये ती घातली स पानं आणि फुलं आणि उकळून घेतलं आणि ते तेल तुम्ही रोज केसांना लावायला लागलात तरीसुद्धा तुम्हाला फार मोठा फायदा होऊन जाईल. आणखीन एक म्हणजे केसांमध्ये आपल्याला काय वाटायला लागतं की खूप प्रमाणात अशा गुंतायला लागतात केस, एकमेकांमध्ये गुंतायला लागतात. कितीही गुंता काढत गेला तरी तो गुंतायला लागतो आणि त्यामुळे केस जायला लागतात. तर तसा त्या केस गुंतू नयेत एका एक एकमेकांमध्ये फार, ह्याच्यासाठी तुम्हाला एक मी उपाय सांगते. आपलं साधं एरंड्याचं तेल घ्यायचं आहे आणि ते आपल्या डोक्यांना मॉलिश करायचं आहे आणि नंतर सकाळी उठून तुम्ही केस धुतले तरी चालतील, नाही धुतले तरी चालतील. केस जे गुंततात एकमेकांमध्ये त्या केसांचा गुंता जो होतो तो कमी व्हायला लागतो आणि आपले केस सुंदर आणि काळे असे दिसायला लागतात. ह्या यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि काही तुमच्या कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.